नमस्कार, C L News आपले स्वागत आहे. चंदगड व बेळगाव तालुक्याच्या सीमेवर गेल्या बारा दिवसापासून अतवाड बेकिंगकेरे सह कालपर्यंत कल्याणपूरच्या कॉर्नरला आलेला हत्ती आज कर्यात भागाच्या वेशीवर आल्याचं चित्र दिसत आहे. मी आता उभा आहे कुदनूर आणि दुंडगेच्या मध्ये जो जुन्या पद्धतीचा बंधारा आहे त्याच्या शेजारी. आपल्यासोबत आहेत वन विभागचे डिसुजा साहेब. सर, काय सांगाल नेमकं दहा बारा दिवसापासून हत्ती हा बेकिंगकेरे आतवाड या भागातच आदिवासात होता. तिथे जंगलचा एरिया होता, सगळं त्याला कौलग्याचं धरण होतं पाण्यासाठी, उपलब्धता पण होती पाण्याची. कालपर्यंत घरापर्यंत गेलेला हत्ती आज परत त्यानं मार्ग बदललाय. काय सांगाल तुमची नेमकं मागमूस कसा लागलाय आजपर्यंत?
ॲक्च्युली गेले तेरा ते चौदा दिवस हत्ती हा या मार्गा मार्गावरूनच कौलगेच्या वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये गेला होता. काही दिवसापूर्वी त्याला खाद्य मुबलक मिळत होतं, पण ठराविक दिवसापासून त्याला खाद्य पुरेसं खाद्य उपलब्ध नसल्या कारणाने आणि उष्णता वगैरे वाढत असल्यामुळे कदाचित तो परतीच्या मार्गाला लागला असावा. त्यामुळे आज पहाटेच्या सुमारास तीन ते चारच्या सुमारास आपल्याला कुदनूर ह्या परिसरामध्ये हत्तीची पायसर वगैरे आढळलेली आहे, ताज्या विष्ठा आढळलेल्या आहेत. त्यामुळं हत्ती हा परतीच्या मार्गावर लागला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि मी ग्रामस्थांना सांगू इच्छितोय की शेतामध्ये जात असताना सावधगिरीने काम करावं, जेणेकरून हत्ती जर शेतामध्ये उसामध्ये वगैरे जर बसला असेल तर दगाफटका होऊ नये, यासाठी सावधगिरी बाळगावी असं मी जनतेला आवाहन करत आहे.
सर, आता जो पाठीमागे प्लॉट दिसतोय याच ठिकाणी या ठिकाणचाच अनुभव असा आहे की गेल्या सहा ते सात वर्षा पाठीमागे जुन्या पा पाठीमागे जुन्या पद्धतीचा बंधारा दुंडगे या गावात, त्या ठिकाणी हत्ती हा आलेला होता आणि ह्याच प्लॉटमधनं वावरत होता तो. आणि आता पाठीमागे बघत असला तर लोक वगैरे सगळी पाणी पाजवण्यासाठी वगैरे सगळी आहेत तिथं आता. अशा परिस्थितीत आता तुम्ही लोकांना सांगत चाललाय की सावध का बाळगावी काय काय करायचं नेमकं काय आदेश आहे?
आता सध्या आम्ही लोकांना सावधगिरीचं आवाहन करत आहोत बरं, कारण हत्ती एकतर चकवा देत आहे, आम्हाला टीमला सुद्धा चकमा देत आहे. त्यामुळं शेतामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला दगाफटका होऊ नये यासाठी आम्ही लोकांना पण सावधगिरी सांगत आहे की बाबा सावधगिरीनं काम करा, हत्ती या कुदनूर या परिसरामध्ये आहे. हे काम करत असताना सुद्धा आम्ही हत्तीचा मागमूस पण घ्यायचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून हत्ती वन क्षेत्रामध्ये कशा प्रकारे सुस्थितीमध्ये किंवा त्याला कुठल्याही प्रकारची इजा न होता किंवा तो बिथरता कामा नये या दृष्टिकोनातून आमचं आता सध्याचं काम चालू आहे.
अ, काय वाटतंय की नेमकं अ, कालकुंद्रीच्या परिसरापर्यंत आलेला हत्ती इकडे डायरेक्शन इथं येऊ शकेल काय, कसं काय वाटतंय तुम्हाला?
आता तसं बघायला गेलं तर हत्ती हा ज्या मार्गाने जातो त्या मार्गानेच परतीचा प्रवास करत असतो.
हां.
कारण मागच्या वेळेला जो चौदा पंधरा दिवसापूर्वी जो हत्ती गेला होता, गणेश हत्ती, चाळोबा गणेश हा याच मार्गावरून गेला होता आणि त्याचा परतीचा प्रवास जो आहे त्याच मार्गावरून परत जाण्याचा आहे.
हां.
आणि आता सध्या आम्ही त्याच रूटवर आहेत, म्हणून पुढं जी ग्रामस्थ शेतामध्ये काम करतात त्यांना सांगून आम्ही हा ट्रॅक रिकामी करायचा प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर.